आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षणाला घेऊन मोठा विषय पेटला आहे, पण याची ठिणगी पडली ती एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये. दिवस होता बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी. अण्णासाहेब पाटलांच्या एका हाकेवर संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मराठा समाज पेटून उठला. प्रत्येक गावागावातील, प्रत्येक खेड्याखेड्यातील माणूस हा आपल्या उज्ज्वल पिढीसाठी आणि आरक्षणासाठी मुंबईच्या मंत्रालयाकडे निघाला. प्रत्येकाला आशा होती, प्रत्येकाला आकांक्षा होती की आपल्यालाही आरक्षण भेटलं पाहिजे, आपल्यालाही शिक्षणात आपल्या मुलांना आरक्षण भेटलं पाहिजे, आपल्यालाही ती प्रत्येक समान संधी भेटली पाहिजे. या आशेने आणि अण्णासाहेब पाटलांवरती असणाऱ्या प्रचंड विश्वासाने प्रत्येक मराठी माणूस हा मुंबईमध्ये रवाना झाला. आणि त्याच मराठा समाजापुढे अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं की तुम्ही उद्याच्या उज्ज्वल पिढीसाठी इथं आलात. कुणी हातातलं कुदळ फावडं बाजूला ठेवून या मोर्चामध्ये सहभागी झाले तर कुणी हातातलं पुस्तक बाजूला ठेवून इथवर आलं. अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं की उद्या तेवीस मार्चला मी जर तुम्हाला आरक्षण देऊ शकलो नाही तर मी उद्याचा दिवस बघणार नाही. त्यावेळी केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं आणि महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री होते. त्यावेळी मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही, भेटलं ते फक्त आरक्षणाचं आश्वासन. आणि मी माझ्या समाजाला न्याय देऊ शकलो नाही, मी माझ्या शब्दाला जागू शकलो नाही, म्हणून तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला अण्णासाहेब पाटलांनी स्वतःला गोळी मारून घेतली आणि या मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी बलिदान दिलं. जे अण्णासाहेब पाटलांनी आरक्षणाची ज्योत पेटवली ती आज त्रेचाळीस वर्ष झाली तशीच धगधगत आहे. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये छत्रपती संभाजीनगरमधून पहिला मूकमोर्चा निघाला, कोट्यावधी मराठा एकवटला आणि त्यानंतर जवळपास अठ्ठावन्न मोर्चे प्रत्येक जिल्ह्यामधून निघाले, कित्येकांनी बलिदान दिलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एस सी बी सी द्वारा सोळा टक्के आरक्षण जाहीर केलं. आता ते हायकोर्टामध्ये आरक्षण टिकलं, पण दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ते आरक्षण रद्द केलं. आणि त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा मराठ्यांचा वणवा पेटला आणि मुंबईच्या दरवाजावर धडकला आणि पुन्हा एकदा सरकारने मराठ्यांना फक्त आश्वासन दिलं आणि माघारी पाठवलं. आता आपण प्रॅक्टिकली आरक्षणाचा मुद्दा बघितला तर एखाद्या विशिष्ट समाजाला आरक्षण देण्यासाठी संविधानामध्ये बदल करावे लागतील. संसदेत संविधान दुरुस्ती विधेयक मांडावं लागेल. लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये निम्म्यापेक्षा जास्त सदस्यांची मंजुरी आणि त्यानंतर राष्ट्रपतींची मंजुरी. समाजाच्या मागासलेपणाचे सामाजिक शैक्षणिक स्थितीचे पुरावे द्यावे लागतील. त्यावर बॅकवर्ड क्लासेस कमिशनचे संमतीपत्राचा अहवाल राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला शिफारस करून आरक्षणाची तरतूद करावी लागेल. आता ही प्रोसेस मोठी जरी असली तरी अशक्य आहे असं नाही, कारण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकशे एकोणसत्तर आमदार हे मराठा आहेत.
त्यांनी हा जर आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला तर मराठा आरक्षण अशक्य नाही. मग तरीही मराठा आरक्षण का भेटत नाही? कारण हा मुद्दा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण देशभरामध्ये रिझर्वेशनच्या मागण्या होत आहेत. हरियाणामध्ये जाट समुदायाची मागणी, गुजरातमध्ये पाटीदार समाजाची मागणी, राजस्थानमध्ये गुर्जर समाजाची मागणी, आंध्र प्रदेशमध्ये कपू समाजाची मागणी, कर्नाटकमध्ये पंचमशाली, वीरशैव, कुरुबा, वाल्मिकी नायक, ओक्कालिंग या समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या आहेत. जर एका विशिष्ट समाजाला आरक्षण दिलं तर दुसऱ्या समाजाची मागणी पुढे येते. त्यासाठी विलासराव देशमुखांनी सांगितलं होतं की आरक्षण हे जाती जातीमध्ये नाही तर आर्थिकदृष्ट्या भेटलं पाहिजे.
परंतु जेव्हा एक जाती निहाय रिझर्वेशन देण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हा संघर्ष हा सतत भविष्यामध्ये सुद्धा राहणारच. आणि म्हणून आर्थिक निकषावर आधारित जर आपण सर्वांना सवलती देण्याचा जर विचार जर केला तर मग लोक आपली स्वतःची जात शोधण्याचा प्रयत्न करणार नाही.
जर आरक्षण आर्थिक निकषावर भेटण्याचा विचार केला तर जातीमधला तणाव कमी होऊन, जातीमधली विभागणी कमी होऊन फोकस आर्थिक निकषावर येईल. पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर काही ठिकाणी सामाजिक भेदभाव अजूनही आहे. काही गट अजूनही शिक्षण आणि प्रशासनामध्ये कमी प्रमाणात आहेत. आणि आरक्षण देण्याचा महत्त्वाचा मुद्दा हा नव्हता की समाज आर्थिकदृष्ट्या पुढे येईल. आरक्षणाचा मुद्दा हा होता की दुर्लभ आणि दुर्लक्षित घटक यांना समान संधी मिळेल. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे, पण ज्या ज्यावेळी आरक्षणाचा मुद्दा समोर आला त्या त्यावेळी प्रशासनामध्ये कुणीही असो, प्रत्येकाने पळ काढण्याचा प्रयत्न केला आणि समाजाची दिशाभूल करून फक्त आपली राजकीय पोळी भाजून घेतली.